नमस्कार, आपण पाहत आहात Jamkhed Times. पाहुयात या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. चोंडीवर घोंगावतय महापुराचं संकट. सीना नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ सुरू. 7 दिवसांपूर्वीच महापुराचा तडाखा दिलेल्या सीना नदीनं आज पुन्हा रौद्र रूप धारण केलंय. रविवारी मध्यरात्री बालाघाट परिसरात झालेल्या तुफान पावसामुळं नदीला प्रचंड असा पूर आलाय. आज सकाळी चोंडीतील पूल 8 ते 10 फूट पाण्याखाली गेला. दुपारनंतर परिस्थिती आटोक्यात येईल अशी आशा असतानाच नदी आणखी आक्रमक बनली आहे. देवकरवाडी शिवारात पाणी शिरलं तर चोंडी शिल्पसृष्टी गार्डनच्या प्रवेशद्वारापर्यंत पाणी पोहोचलं आहे. अशीच वाढ सुरू राहिली तर चोंडी गावाला महापुराचा वेढा पडण्याची भीती व्यक्त केली जाते. गावकऱ्यांची चिंता वाढली आहे. भीतीचं सावट दाटलं आहे. सीना नदीचं हे रौद्ररूप पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होत असली तरी ग्रामस्थ मात्र हवालदिल झाले आहेत. 7 दिवसांत दुसऱ्यांदा आलेल्या या महापुरानं मोठा विध्वंस घडवण्याची चिन्ह स्पष्ट दिसू लागली आहेत. अशाच ताज्या अपडेटसाठी फॉलो करा Jamkhed Times.